रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत शहरातील गेली 30 ते 35 वर्षे ज्यांनी मोगली ब्रँड या जत शहरामध्ये तयार केलेला आहे ते यश मोगली कलेक्शनचे सर्वेसर्वा मालक माननीय मंजू मोगली माझ्या समवेत उपस्थित आहेत. गेली अनेक वर्षे जत शहरामध्ये जे ब्रँडेड कपडे आहेत, पहिल्यांदा त्यांनी गेल्या 35 वर्षापूर्वी देण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जी लोकं सांगली असतील, बेंगलोर असतील, पुणे असतील, मुंबई असतील या ठिकाणी जाऊन जे ब्रँडेड कपडे आणत होते, मात्र त्यांनी जतमध्ये ब्रँडेड कपड्याचा ट्रेंड या ठिकाणी निर्माण केलेला आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून जत शहर असतील किंवा परिसरामध्ये अनेक छोटे मोठे मॉल्स आणि दुकान झालेले आहेत. अगदी अशा भाऊगर्दीतसुद्धा त्यांनी आपला मोगली ब्रँड या ठिकाणी जपलेला आहे. दिवाळीमध्ये जर बघितलं तर जे स्टँडर्ड लोक आहेत, जे क्लास 1 लोक आहेत किंवा जे क्लास 2 लोक असतील, सगळे स्टँडर्ड लोक खास मोगली ब्रँडमध्ये या ठिकाणी येतात आणि कपडे घेऊन जातात. त्यामुळं हा ब्रँड टिकवण्याचा गेले 30 ते 35 वर्षे त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज आपण दिवाळीच्या धामधुमीमध्ये अगदी त्यांची वेळ काढून या ठिकाणी खास करून आपण आलेलो आहे. गेली 5 वर्षे आपण जत शहर असेल, तालुका असेल किंवा सांगली शहर असेल, सांगली जिल्हा असेल, जे ब्रँडेड लोक आहेत किंवा जे गेली अनेक वर्षे काम करतात त्यांची जी माहिती सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचली पाहिजे आणि जे ब्रँडेड कपडे असतील किंवा कुठलाही माल असेल, आपण अगदी चांगल्या पद्धतीचं त्यांच्याशी बातचीत करून लोकांच्यापर्यंत ते पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज आपण मंगळवार पेठेतील या मारुती चौकातील जे यश मोगली कलेक्शनचे मालक आहेत मंजू मोगली यांच्या दुकानाला आपण TV1 मराठीच्या टीमने भेट दिली. आज आपण त्यांच्याशी वेगवेगळ्या गोष्टीवरती चर्चा करणार आहेत. मोगली साहेब नमस्कार.
नमस्कार.
गेले 30 ते 35 वर्षे आपण जत शहरामध्ये यश कलेक्शनच्या माध्यमातून एक मोगली ब्रँड आपण जनतेसमोर आणलेला आहे. दुकानाची सुरुवात कधी झाली तुमची?
दुकान 1994ला सुरू झालं आणि आज 35 वर्ष पूर्ण झाले या दुकानाला आमच्या.
पूर्ण झाले. हां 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 हां. तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात, अगदी पारंपरिक पद्धतीनं दुकानाचा व्यवसाय तुम्ही करण्यासाठी निवडला. नोकरीच्या पाठीमाग का लागला नाही? किंवा नोकरीचं जीवन अगदी आलिशान जीवन असतंय किंवा कुठे इंजिनियर झाला असता, डॉक्टर झाला असता, तुम्ही या क्षेत्रात का आला?
मी शिकायला बेळगावला होतो, तिथं पण मोठे मोठे दुकान बघितले, शॉप बघितले.
हां हां.
मग आपण का जतमध्ये सुरू का करत नाही, का म्हणजे सुरू करू शकतो आपण, ह्या जिद्दीनं मी तिथून शिक्षण अर्धवट सोडून वयाच्या 20व्या वर्षीच मी दुकान सुरू केलं आणि एक जिद्द होती करून दाखवायची.
करू शकत नाही. हां हां. हां. हां.
आणि मी आजपर्यंत सर्व रेडीमेड क्षेत्रामध्ये अभ्यास करून सिलेक्टेड ब्रँड आणून सिलेक्टेड कस्टमरपर्यंत पोचण्याचा मी प्रयत्न केलो आहे. 35 वर्षात सुखदुःखात मला सर्व ग्राहक साथ दिलेले आहेत आणि प्रत्येक ग्राहकाच्या सुखदुःखात मी आहे.
हां.
फक्त माझ्या दुकानाला तो येतोय म्हणून असं नाही, तो ग्राहक म्हणून मी त्याकडे बघतच नाही. तो माझा भाऊ, तो माझा वडील, तो माझा काका, आणि ह्या भाषेतच माझे ते संबंध असतात ग्राहक कस्टमर्सचे. हां,
अगदी 35 वर्षापूर्वी तुम्ही या ठिकाणी दुकानाची सुरुवात केली आणि त्यावेळेला सांगली, कोल्हापूर असेल, मुंबईमध्ये जे ब्रँडेड कपडे असायचे ते कपडे त्यावेळेला तुम्ही द्यायचा प्रयत्न केला. थोडेसे महागडे असताना सुद्धा तुम्ही लोकांना कशा पद्धतीने दिली माहिती? कारण बाकीचे साधे साधे दुकान होते, कमी रेटमध्ये होते, पण तुम्ही ब्रँडेड कपडे लोकांच्या डोक्यात कसं घातलं ते?
त्यावेळी शिवायचं फार प्रथा होती, शिवून कपडे घालायचे, हां, टेलरकडे शिवून घ्यायचे.
हां, शिवून कपडे घालायचे, टेलरकडे जायचं. हां हां.
मग लोकांना काय वाटायचं की बाबा रेडीमेड म्हटलं शिलाई भरून नसते. प्रत्येक माणसाला मी घालून बघा, वापरून बघा, असं करून त्या कस्टमरला ते तिथनं बाहेर काढायचा प्रयत्न केले मी प्रत्येकाशी.
वापरून बघा. हां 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 हां.
आत्ता लोकांना परफेक्ट माहीत आहे की बाबा रेडीमेडचे फिटिंग भारी असते, स्टिचिंग भारी असते, शिलाई खराब नसते किंवा कापड चांगलं नसते, असं काय नसते.
हां.
ब्रँड आला, क्वालिटी आली, कस्टमर केअर नंबर आला आणि स्टँडर्ड लोकांना आता कळालं काय स्टँडर्ड आहे आणि काय नाही. त्यावेळी इंटरनेट नसतानासुद्धा मी प्रत्येकाला चांगलंच द्यायची मी प्रयत्न केलेला आहे आणि ग्राहक पण माझ्याकडून काही न चौकशी करता घेऊन गेलेले सगळे. त्या ह्याच्यावरच मी आज सक्सेस आहे, त्या कस्टमरवर आणि त्या ग्राहकावर. आणि यदा कदाचित जर माझी चॉईस चुकली, माझा माल खराब निघाला तर ते मी कस्टमर म्हणतो बाबा ठेव तिथं, दुसरं घेऊन जा.
हां, सेवा सुद्धा चांगली देताय तुम्ही.
हां, त्याला दिले मी, बदलून दिले पण आहेत.
हां हां हां.
माझ्याकडं आता तसे बदलून दिलेले एक ट्रक भर कपडे असतात.
काय बात आहे.
हां, ते मी नाही नाही, ते माझ्या अक्कल खात्याला जमच कपडे, कारण आपण कस्टमरला दुखवलं नाही कुठल्याही कस्टमरला, सेवा चांगलेली.
ते काय तुम्ही परत करताय का कंपनीला, का ते लॉसमध्ये काय? हां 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 हां. पण हां, पण कस्टमरला सेवा चांगली दिली तुम्ही. हां हां हां.
हा,
पूर्वी तुम्ही दिवाळीच्या अगोदर इंटरनेट नव्हतं किंवा सोशल मीडिया नव्हता, त्यावेळेला तुम्ही पोस्टाचे कार्ड आणून त्यावरती तुम्ही कस्टमरला ते पाठवतो, तो कसा अनुभव होता तुमचा? त्यातले काही किस्से सांगा.
मी स्वतः जाहिरात स्टँडवर जाऊन पेपरमध्ये घालत होतो त्यावेळी.
हां हां
ही 95 2000ची कथा आहे.
हां
आणि प्रत्येक ह्याला
हां हां
प्रत्येक ह्याच्या जाहिरात आणि जाहिरातीवर मी फार फोर्स केलं होतं.
हां
त्यावेळी मला लोक म्हणायचे किती जाहिरात करतोय हा म्हणून.
हां
आणि आमच्या दुकानात काय आहे, कस्टमरला कळावं म्हणून मी जाहिरात करत होतो.
हां.
आणि प्रत्येक पेज म्हणा.
पण त्याचा रिस्पॉन्स पण येत होता तुम्हाला?
होय होय, चांगलं.
नाही, ते पत्र पाठवतो तुम्ही, 15 पैशाचे पत्र होते ते काय किती पाठवतात?
होय होय, ते पण होते.
2000, 4000, 5000?
नाही मला माझे होय होय होय, पत्र घेऊन यायचे ते पण तो मीडियाचा एक प्रकार होता त्यावेळी जे
ते लोक पत्र घेऊन यायचे परत. हां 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 हां. पण त्यावेळी छान वाटायचं तुम्हाला ते पत्र घेऊन आल्यानंतर.
<laughs> नाही होते. मला जेवढं प्रयत्न करायचं तेवढं प्रयत्न केले. मी जेवढं कस्टमरपर्यंत जायचा प्रयत्न केला नाही तिथंपर्यंत मी गेलेलो आहे.
हां
आणि त्यांचे मन मी जिंकलेलं पण आहे सगळ्यांचीच.
हां हां हां. काही चांगले अनुभव तुम्हाला विक्री करत असताना काय आलेत काय?
फार आहे तसे, फार माझ्या मेमरीमध्ये
तसं एखादा अनुभव आमच्या प्रेक्षकासाठी सांगा.
फार आहे. फार म्हणजे काय, मला सर्व शिक्षक लोक, शाळेचे लोक,
हां हां हां
एकेकांना त्यावेळी पगार नव्हता, पण तो हां द्यायचं मी ठीक आहे.
हां. पगार पुढं जायचा 2-2, 3-3 महिने, ऐन दिवाळीत सुद्धा बोनस मिळायचा नाही किंवा पगार पुढं जायचा.
तो माझ्याकडे येत नाही म्हणलं ना, ते कस्टमर आलं नाही, मी रस्त्यावर विचारायचं, बाबा तू का आला नाही माझ्याकडे म्हटल्यावर तो म्हटलं माझा पगारच झाला नाही.
हां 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 हां.
बरं राहू दे, पगार ज्यावेळी होईल ते होईल, पण या तुम्ही अगोदर कपडे घेऊन जावा.
तुम्ही या. हां हां हां.
हे मी सगळ्या शिक्षकांना, सर्व माझ्या नोकर.
आणि तो तुमचा कायमस्वरूपी गिराईक झाला.
होय, आजसुद्धा आमच्यात एक साहेब होते, गुरुनाथ म्हणून साहेब होते, 1996 PWDमध्ये.
हां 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 हां
त्यांनी आता रिटायर्ड होऊन 20 वर्ष झाले, बेंगलोरला आहेत.
हां
त्यांनासुद्धा मी आजसुद्धा त्यांनी फक्त फक्त मला फोन करून सांगतात त्यांनी की बाबा मला एवढे कपडे पाठव.
हां हां हां.
त्यांनी त्यांची चॉईस काय होती, त्यांनी माझ्याकडे 10 वर्ष कपडे घेतलेत, त्यांना काय द्यायचं आणि काय पाठवायचं हे सुद्धा मला हे आहे.
हम्म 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 हम्म
आणि माझ्याकडं आजसुद्धा 2-3 महिन्याला एक पार्सल बेंगलोरला जातेच.
हम्म.
आणि तसे कस्टमर माझ्याकडे भरपूर आहेत.
हां.
आज ते रिटायरमेंट झालेत.
त्यानंतर स्टेट बँकेतले तुमचे ते मित्र होते सगळे, ते पण तुमच्याकडे यायचे सगळे स्टेट बँक.
होय, स्टेट बँक सगळं माझ्याकडे होतं. होय होय, स्टेट बँक सगळे आज सुद्धा आहेत, आज सुद्धा आहेत.
हां, त्यांचा काय किस्सा सांगता येईल ते?
स्टेट बँकसुद्धा मला स्टेट बँकेनंच जास्त सहकार्य केलं.
हं. हं, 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 हं.
ते आमचे प्रमोद कुलकर्णी म्हणून बँकेतले होते, त्यांनीच आम्हाला जीवनात कसं ध्येय असते, कसं वश व्हायचं.
हां हां. यशस्वी कसं व्हायचं, लोकांशी कसं कम्युनिकेशन ठेवायचं.
हां, तो एक ब्राह्मण होता, पण तो मला लई मदत केली त्या माणसानं आयुष्यात आणि चांगलं मला शिकवलं आयुष्यात.
हां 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 हां. हं,
त्याला मी कधी विसरू शकत नाही.
हं.
गुरुनाथ म्हणून साहेब होते, ते पण चांगले होते.
हां. हं.
नागेश मंत्री म्हणून होता स्टेट बँकेत, ते पण माझे मित्र होते.
हां. हं. हां, हां, हां.
स्टेट बँक म्हणजे मग जवळजवळ आमचेच होते त्यावेळेस, सगळे मित्र आमचे सगळे बँकेतच जास्त होते.
हं, हं. हं.
त्यामुळं मला जीवनात ती लोक साथ दिले म्हणून फार पुढं आलो त्यांच्या मतीनं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. तुमचे आणखीन एक मित्र होते, उमदीला प्रोफेशनल ह्याच्यासाठी आले होते, डॉक्टर रवींद्र शिसवे.
हो हो हो
नंतर ते सिंधुदुर्गचे जिल्हा पोलीस प्रमुख झाले, त्यानंतर सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख झाले, आता मुंबईचे ते उपायुक्त आहेत.
हो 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 हो.
त्यांचं काय आहे, त्यांना सुद्धा कपडे देत होता तुम्ही?
आज सुद्धा जातेत आम्ही, आज सुद्धा त्यांना कपडे मी ट्रॅव्हल्सनं पाठवतो आणि आज सुद्धा ते माझे कस्टमर आहेत.
हां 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 हां.
हां, त्याने मला त्यांनी विसरले नाहीत, मी त्यांना विसरलो नाही.
कस्टमर सुद्धा तुमचे ब्रँडेड आहेत.
<laughs> हा हा हो, कस्टमर ब्रँडेड.
हां हां
आणि त्यांना असंच नाही, त्यांना त्यांना त्या कस्टमरला माझ्या कपड्याशिवाय आणि काय पाहिजे.
हां
आता साहेबांना, शिशव साहेबांना बोरं लागायचे, आम्ही माडगावनं बोरं आणून हां परत तिथनं ट्रॅव्हल्स कपड्यावर पाठवायचं.
हां. माडगावची बोरं, प्रसिद्ध बोरं तुम्ही ते पाठवायचे. हां हां
त्यांना काय आवडेल ते ते पण आम्ही द्यायचं ग्राहकांना.
हां हां हां.
तिथंपर्यंत मी इथं पण हां, त्यांची चॉईस मला माहीत होती, काय द्यायचं काय नाही.
अतिरिक्त सेवा, अतिरिक्त सेवा द्यायचा प्रयत्न. हां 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 हां.
आज ते येणार म्हणजे ते तयारी करून ठेवायचं, साहेबांना काय जेवायला करायचं आहे, काय द्यायचं त्यांचे. त्यामुळे
त्याबरोबर त्यांचा एक मोठा मित्रसंग्रह आहे.
मोठा मोठा मित्रसंग्रह आहे.
हम्म, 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 हम्म.
अगदी चांगला मित्रसंग्रह माझा आहे. आज सुद्धा माझे मित्र सगळे चांगले आहेत आणि सगळे चांगले आहेत.
हम्म. 30-35 वर्षे तुम्ही या कापड व्यवसायामध्ये काम करत असताना आता एवढे वर्षे तुम्ही केलाय, कारण 58 वर्षाला सुद्धा लोक रिटायरमेंट होतात, पण तुम्हाला आता कंटाळा आला नाही का ह्या व्यवसायाचा?
<laughs> नाही, आता रोज ह्या धावपळी जीवनात काहीतरी नवीन करावं, ह्या वयात सुद्धा मी नवीन नवीन काहीतरी प्रयोग करत असतोय.
हां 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 हां
काहीतरी आणायचं आणि काहीतरी विकायचं, तिथं कस्टमरपर्यंत जायचं.
हां. हम्म.
मग आता सोशल मीडियामुळं इंस्टाग्राम आहे, फेसबुक असू दे, आपण त्या मीडियामध्ये आता कस्टमरपर्यंत पोचू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. आणि मग ते पोचत असताना सुद्धा तुम्ही आता नवीन ते वेगवेगळे बुके आणलेत विक्रीसाठी, त्यानंतर गॉगल्स आणलेत, त्यानंतर असे वेगवेगळे व्हरायटी, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला? बुकेचा परवा तुम्ही आम्हाला दिला बुके तो.
मी कुठेतरी बाहेर गावात गेलो तर आपल्याला आपल्या गावात काय चालू शकते हे विचार करत असतो.
हां हां हां.
काय नवीन आणून काय विकायचं आणि काय करायचं.
हम्म.
त्यामुळे आमच्या दुकानात व्हरायटी भरपूर आहेत, फक्त कपड्यापुरतंच नाही, गॉगल्स म्हणा, बेल्ट म्हणा, परफ्यूम म्हणा, मला जे आवडते मी सगळं आणून ठेवलं की मला जे आवडते कस्टमर पण आवडलंच पाहिजे, असं हे ध्येय ठेवूनच आपण व्यवहार करतोय किंवा व्यापार करतोय.
हम्म. हम्म. हां. हम्म. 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 हम्म.
हे प्रत्येक कस्टमर पण हे विषय पोचला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
मी बाहेर बघून आलो असतो काय विकतंय आणि काय नाही.
हम्म. आता तुम्ही एवढे वर्षे काम करतायत आणि काम करत असताना सुद्धा आता तुमचे चिरंजीव सुद्धा तुमच्याबरोबर आता आलेले आहेत. तुम्ही आणखीन एक दुकान ठेवलेलं आहे आणि दिवाळीमध्ये तुम्ही ते एक वेगळा धमाका त्या ठिकाणी केलेला आहे. 1000 रुपयेमध्ये तुम्ही साधारण 5 शर्ट देताय, 1000 रुपये 5 पॅन्ट देताय. अगदी जे गरीब सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक वेगळं दालन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. काय सांगता येईल त्याचं?
आजपर्यंत काय झालं की फक्त ब्रँड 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 आपण विचार करत होतो.
हां
ब्रँडच्या पाठीमागं न लागता काहीतरी गरीब लोकांसाठी तर काहीतरी करावं, त्या वर्गासाठी काहीतरी करावं, हे माझ्या डोक्यात फार दिवस होतं की लोक फक्त मंजू मोगली ब्रँड पुरतंच आहे हे पुसून काढायचं होतं मला.
हां. हां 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 हां
त्या लोकांसाठी पण काहीतरी करावं आणि आणावं, आणि ते पण लोक आपलेच आहेत,
सर्वसामान्य लोकांना सुद्धा कमी रकमेमध्ये शर्ट आणि पॅन्ट मिळाले पाहिजे किंवा लेडीजसाठी ते मिळाले पाहिजे, ते सुद्धा कस्टमर तुमच्याशी जोडले गेले पाहिजे, त्यासाठी तुमचा प्रयत्न सुरू आहे.
मिळाले पाहिजे. ते म्हणून दालन आपण, हां, दालन तो वेगळाच आहे, दालन वेगळाच केलं, त्यासाठी दालन वेगळं, ब्रँड वेगळा आणि कमी रेटचा वेगळा, ते दोन्ही आपण वेगळं दालनमध्ये सुरू केलेलं आहे.
हां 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 हां
मग ते गिऱ्हाईक तिथंच जाते, ब्रँडचे गिऱ्हाईक ब्रँडमध्येच येते.
हां हां. लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
दोन्हीकडे चांगला आहे, त्याला पण गिऱ्हाईक भरपूर आहेत आणि ब्रँडला पण गिऱ्हाईक भरपूर आहेत.
हां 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 हां.
दोन्ही कस्टमर आपलेच आहेत आणि सुख दुःखात चाललं पाहिजे सगळं.
हम्म, हम्म,
पैसे फक्त पैसे बघून चालत नाही.
हम्म, हम्म. आता काही जत शहरामध्ये वेगवेगळे कपड्याचे मॉल्स निघाले आहेत, काही लोक वेगळे टून्स काढलेले आहेत, काही लोक वरडतात गिरायकांना, त्यामुळे ते काय कसा अनुभव असेल? तर आता तुमच्या ब्रँडेडच्या जमान्यात तुम्ही एवढे वर्ष काम करताय, ते कितपत?
नाही, मला आवडत नाही ते तसं करायचं.
हां हां हां
पण तो एक सांगू इच्छितो की
हां
खोटी जाहिरातीचा आमिष पडू नका तुम्ही.
हां
कपडा आणि सोन्याचा धंदा असा आहे की त्या मालकाच्या विश्वासावरच हे धंदा चालते सगळा.
हां
हे दोन धंदे, मालक जे सांगते तेच घ्या आणि खराब निघाल तर मालकाला विचारा.
हां हां हां. खरं आहे.
हां, तुम्ही फक्त दुकानची जाहिरात बघून ते जाऊ नका, फसताय तिथं.
हम्म. हां
आणि इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर वर जाहिरात बघूच नका तुम्ही, ते सगळे फसवे असते सगळे जाहिरात सगळे.
हां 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 हां.
तुम्हाला खरंच जर जाण असली तुमच्या सोन्या चांदीमधला कोण व्यापारी जुना आहे आणि तुमच्या विश्वास कोण आहे त्याच तिकडे जावा.
हम्म, हम्म, हम्म.
कपड्यात पण तेच आहे, कपड्यात पण तुमचा विश्वास कोण आहे बाबा, तुम्हाला बिगर बिलाशिवाय गॅरंटीशिवाय तुम्हाला गॅरंटी देणारा तसला आयुष्यात माणूस हुडका, तुम्ही कुठं फसत नाही.
हां. हम्म, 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 हम्म,
जरी फसला तरी बदलून द्यायची तयारी पाहिजे त्यांची, त्याच्या अक्कल खात्याला ते जमा.
हम्म, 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 हम्म.
जर खराब निघाल तर मोस्टली 99% निघत नाही आमच्यात, एवढं पार्क करूनच आम्ही सगळं आणलं असतं.
हां. आणतानाच तुम्ही ते व्यवस्थित आणताय.
नाही पार्क मी कस्टमरसाठी म्हणून कपडे आणत नाही, मलाच पाहिजे म्हणून मी चॉईस करतोय, मी तेच आणून मी कस्टमरपर्यंत देतोय.
हां हां. क्या बात है. हम्म,
असं नाही की मलाच पाहिजे, मलाच मीच घालणार आहे हे विचार करूनच मी कपडे आणत असतो.
हम्म, हम्म,
आणि त्यात जर खराब लागलं तर बदलून देतो आम्ही, एवढी गॅरंटी माझी आहे.
हम्म, हम्म.
आणि कपड्यात मी फेल जात नाही, बाकीची काय गॅरंटी देऊ शकत नाही, कपड्यात तर फेल होत नाही.
महाराष्ट्रातील हिंदूंचा सण म्हणजे एक दसरा आणि एक दिवाळी. अतिशय जोरदारपणे सगळ्या व्यवसायाचा धंदा होतोय. तुमची कशी तयारी असते दसरा दिवाळीची?
दिवाळीची तयारी जून जुलैपासूनच सुरू होते.
हां
जून जुलैमध्येच आपल्याला बुकिंग द्यायला लागते कंपनीला.
हां
आणि माल येतोय ऑगस्टमध्ये.
हां
2 महिने नुसतं दुकान झाडणे, लोटणे, झाडणे, स्वच्छ करणे, ऑफर लावणे आणि क्वालिटी मार्किंग करून ते कपडे लावणे, ह्याला 2 महिने लागतात.
हां हां. कपडे लावणे. हां.
नोकर
स्वच्छतेला कधी वेळ देत आहे दुकान स्वच्छतेला का त्या दिवशी?
नाही, रोज रोजचं रोज असते आमची स्वच्छता, रोजच्या रोज असते, चुकत नाही स्वच्छता.
दररोजच्या दररोज. हां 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 हां
सर मी तर हे फार स्ट्रिक्ट आहे त्यात, कारण कपडे घाण करून देणार नाही मी, ओपन करू देत नाही, घाण करून देत नाही.
हां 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 हां.
कपड्याला जर डाग पडला तर ते विकत नाहीत, होत नाही, होत नाही, होत नाही.
पुन्हा विक्री होत नाहीत, परत करावं लागतंय. हां हां.
त्यामुळे स्वच्छताबद्दल तर मी फार स्ट्रिक्ट आहे.
हं,
दुकान तर आपण कधी पण या, आमच्या दुकान अगदी स्वच्छ दिसेल तुम्हाला, गबाळ काय दिसणार नाही, एवढं स्ट्रिक्ट मी स्वच्छतेबद्दल आहे.
हं. हां हां हां. हं, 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 हं.
तर
म्हणजे तयारी जोरात असते तुमची.
तयारी आपण जून जुलैपासून तयारी करतोय.
हां हां. मग एवढी आता सध्या दिवाळीची धामधूम सुरू असते, तुमचं सर्व कुटुंब मला वाटतं सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10, 11, 12 पर्यंत तुम्ही या ठिकाणी काम करतायत.
आणि
पूर्ण दिवाळी आता गेली 35 वर्षे तुम्ही करताय. मग तुम्हाला असं वाटत नाही का आपण दिवाळी 2-3 दिवस साजरी केली पाहिजे, आपण घरात थांबलं पाहिजे, फटाकडे उडवले पाहिजे, सगळ्या मुलाबाळात थांबलं पाहिजे, मग तुम्हाला असं वाटतंय का?
आता माझे मित्र बाहेर गावून येते सगळे भेटायला मला, त्यांचे फॅमिली, त्यांच्या गाड्या, त्यांचं पोशाख सगळं बघितलं की नाही आपण, हां आपण का त्या फील्डमध्ये गेलो नाही, किंवा त्यांची सुट्ट्या बघून, त्यांचं लाईफ बघून असं वाटतं की व त्यांनी आमच्यापेक्षा भारी आहे.
हां हां. पण एक वेळ असं वाटतंय आपण का दुकान काढलो? हां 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 हां
परंतु आता व्यवसाय आपण पत्करला आहे, पर्याय नाही.
हां. त्याला काय पर्याय नाही. हां.
मग आता घरातली मुलं आमचे नाही, घरचे सगळे मुलं बा, आमची मिसेस म्हणा, सगळं आम्ही दुकानच असते.
घरच्यांना कसं वेळ देता तुम्ही? का घरच्यांना पण इथं आणताय दुकानात? हां. दिवाळीत 4 दिवस मग कसं करताय? फराळाचं कसं करताय, जेवणाचं कसं करताय, काय?
नाही, फराळ आम्ही दिवाळी झाल्यानंतरच करतोय सगळं.
बाप, क्या बात आहे.
हां, दिवाळी झाल्या
म्हणजे सेकंड दिवाळी तुमच्या व्यावसायिकांची दिवाळीनंतर दिवाळी.
नंतर. हां, आम्हाला पहिला कस्टमर, दिवाळीच कस्टमर झाले की आम्ही मोकळं होतोय आपलं.
हां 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 हां.
मग
किती दिवाळीचा माहोल किती दिवस चालतोय पुढं भाऊबीजेनंतर?
8 दिवस, भाऊबीज नंतर 4 दिवस, भाऊबीज नंतर 4 दिवस.
हां. आज पाडवा आहे, पाडव्यानंतर भाऊबीजेनंतर पुन्हा 4 दिवस चालतोय.
हां हां, 4 दिवस जाते.
हां हां हां
आता बाहेरून मुंबईहून आलेले, आता जावाई लोक आलेले पहिल्यांदा जातला, ते कस्टमर भरपूर असते.
हां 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 हां.
जावाईंचं सन्मान करायचं आमच्या दुकानाचं एक स्वप्न आहे.
त्यांना ब्रँडेड कपडे लागतात.
नाही, त्यांचा सन्मान पण आमचा असते जावाई, आपण आमचा जसं जावाई म्हणजे आम्हाला सन्मान असते ते.
हां. काय करताय सन्मान व्यतिरिक्त काय?
नाही, त्याला चहा, कॉफी काय असेल ते त्याला द्यायचं.
हां हां. सन्मान. हां हां
त्यांचे हे जावाईला रिस्पेक्ट दिले, आमच्या ग्राहकाला समाधान व्हायला पाहिजे.
हां. पुन्हा त्यांचे रिलेशन ठेवताय तुम्ही?
आता हां, तिथं पण जातोय मी.
पुन्हा तुम्ही जर बाहेरगावी गेला किंवा त्यांना भेटताय त्या गिरायकांना?
हो हो, मी कुठे गावाला जाताना पहिलं लिस्ट केलं असते कोणाकोणाला भेटायचं, आणि प्रत्येकाला सांगून गेलं असतं मी ह्या तारखेला इथे येणार आहे.
हां हां. तुमचं कसं स्वागत होतंय?
अरे त्यांना मी आले म्हणलं हेच.
हां
आता मुंबईला गेलं म्हणजे मला 4 दिवस लागतील सगळ्यांना भेटून यायला.
हां. तुम्ही गणपतीच्या वेळेला अगदी मला वाटते 20-25 वर्षे सलग तुम्ही लालबागच्या राजा दर्शनाला जाताय, काय क्षण असतो तो?
हो हो, मला अनुभव चांगला आला आहे त्या लालबाग राजाचा.
हां हां
आणि ज्यावेळी मी पहिल्यांदा गेलतो, माझं स्वप्न पूर्ण झाल्या झाल्या मी 25 फुटाचं लालबागचा राजा तिथल्या मंडळाला दिलता आम्ही जतच्या.
हां हं, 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 हं.
आणि मला ते मूर्ती बघितल्यावर विसर्जन करू नये असं झालं होतं.
बापरे! हां.
पण मी ज्यावेळी पहिल्यांदा लालबाग राजाची मूर्ती बघितली, मला ते 25 फूट होते.
हं, हं, हं.
तेवढं स्वप्न होतं, पण आमच्या गावात 25 फूट बसवता येत नाही. 13 फूट गुजर म्हणून मिरजचे होते, त्यांनी मला 13 फुटीचं गणपती मी आमच्या गल्लीतले मंडळाने दिलं होतं.
हां, हां. हं, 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 हं.
फार सुंदर झालं होतं ते. आणि मला म्हणजे प्रत्येकानं जावं लालबाग राजाला,
चांगला अनुभव आलाय. हं.
माझं तर अशी इच्छा आहे बघा.
या व्यतिरिक्त तुम्ही वर्षातून किती वेळा टूर्स वगैरे काढताय किंवा घरच्यांना घेऊन फिरायला जाताय किंवा असं काय तुमचे हे छंद काय?
छंद मला
हां, हां,
समुद्रकिनार, समुद्रकिनारा मी जास्त फिरतो.
हां,
आणि वर्षान 2-3 वेळा तर मी जातोच, मंदी असताना, कस्टमर कमी असताना.
हां, हां, हं,
आणि घरातल्या लोकांना वेळ दिलं पाहिजे, मुलाबाळांना पण वेळ दिला पाहिजे.
हां, हं,
फॅमिली व्यतिरिक्त मी कोणाला जात नाही.
हां,
वर्षातून एक ट्रिप मित्रावर असते आणि 2 ट्रिप फॅमिलीवर असते.
हां. फॅमिलीबरोबर.
वैयक्तिक आम्ही कुठे फिरायला जात नाही, काय नाही.
हं, हं, हं.
एकतर मित्र असतात, नाहीतर फॅमिली असते. आणि सगळं जवळजवळ सगळं फिरलो आहे आम्ही, सगळं बघून झालं.
हां. काय परदेश दौऱ्यावर गेला तुम्ही?
बरं झालं की 2 मी आता बँकॉक झालं, नंतर दुबईला झालं, आता एक
कुठं कुठं जाऊन आलाय? हां, हां. तिथले काही कपड्याच्या दुकानाला वगैरे भेट दिला तुम्ही?
<laughs> आपल्यापेक्षा सुंदर आहे बँकॉक.
हां.
आपण बँकॉकला नाव ठेवतोय, पण आपल्यापेक्षा सुंदर बँकॉक देश आहे.
बँकॉकमध्ये इंदिरा मार्केट आहे.
हो हो हां हां हो
मी पण जाऊन आलोय बँकॉकला 4-5 वेळा. त्या इंदिरा मार्केटमध्ये हजारो दुकान आहेत, पण कपडे पण ब्रँडेड आहेत, साधे पण आहेत, ब्रँडेड पण आहेत.
हो हो. नाही, सगळे कपडे ब्रह्मदेश आणि बांगलादेशमध्ये तयार होते.
हां, हां, हां. हं, हं. काही भारताचे कपडे पण तिथं बघायला मिळाले मला.
होय होय.
हां.
आपला आपला भारत सगळ्यात मोठा हब आहे रेडीमेडला.
हं. हां,
आपल्या एवढ्या जगात कुठेही रेडीमेडचं प्रोडक्शन होत नाही.
हां, हां. आणि मुंबईत जास्त होते.
नाही आहे, कलकत्त्याला आहे, मुंबईला आहे, इंदोरला आहे, अहमदाबाद हब आहे.
हं, हं, हं. हां. गुजरातला आहे.
आपण रेडीमेडला कोण ऐकू शकत नाही.
हां, हां, हां,
बांगलादेशाला पण आहे, खाली तिरपूरला आहे, अहमदाबादला आहे, वर पंजाबला आहे.
हां, हां. तिथनं काय कपडे आणले तुम्ही?
मी एक 2-3 रंग मला आवडले की मला कुठं आवडेल ते मी घेतोय.
हां. विक्रीसाठी आणले होते काय?
नाही नाही, ते आपल्यातच माल आहे, तिकडे विकायला गेले काहीतरी वेगळी व्हरायटी होती म्हणून मी घेतलं तिथं.
नाही. हां, हां. हं,
पण तो बँकॉक बघण्यासारखा आहे, तिथलं झू बघण्यासारखं आहे.
हं.
सगळ्यात मला आवडलं झू पार्क.
झू पार्क,
आणि आपला नॅशनल पार्क तो पण चांगला होता.
नॅशनल पार्क. हां.
आणि सफारी वर्ल्ड भारी आहे.
सफारी वर्ल्ड अतिशय चांगला आहे ते.
हां, अजून तिथं बघण्यासारखं म्हणजे ते होय होय होय, हत्ती क्रिकेट खेळलं मला लय आवडलं ते.
हां, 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 हां. हत्ती बॉलिंग करतोय, हत्ती बॅटिंग करतोय. हां, क्रिकेट खेळतो हत्ती.
हां, आणि मगरात
त्यानंतर तिथली स्वच्छता अशी अतिशय चांगल्या पद्धतीची आहे.
फार स्वच्छ देश. तिथं हॉर्नचा अलाव नाही, एक पण वाजत नाही.
आणि मग एकदम हां, हॉर्न वाजवत नाहीत. त्यातला एक किस्सा जर सांगायचा तर तुम्ही जर रस्ता पार करायचा असेल, तुम्ही नुसतं जाऊन थांबला तर वाहनं दोन्ही थांबतात आणि आपण पार करू शकतोय.
होय, मला आलेला अनुभव असा आहे तिथला, आमच्यावर एक गाईड होती, लेडीज होती, जून म्हणून ती गाईड होती आणि आम्ही टोटल 50 जण होतो.
हां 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 हां
आमचा सगळा ग्रुप गेला होता.
हां
तर ती आमच्यावर जेवत नव्हती ती.
हां
मग ते आम्ही विचारलं, तू आमच्यावर का जेवत नाहीस?
हां
नाही, तुम्हाला जाताना सांगतो म्हणले एअरपोर्टवर.
हां
एअरपोर्टवर लास्टला 7व्या दिवशी आम्हाला ती सोडली.
हां हां
त्याला आम्ही सगळे म्हणून टिप दिले. टिप दिल्यावर ती काय म्हणली की मी तुमच्यावर का जेवत नाही, तर मी येताना घरातनं हे आणलं असते म्हणली खायला,
हां. फळं.
फळ नाही, ही खात होती, बेडूक खात होती,
हां हां, क्या बात आहे.
बेडूक.
हां,
ते 2 बेडूक खाल्ले की ते दिवसभर चार्ज व्हायची.
बापरे,
हां, मग ते तुम्हाला आवडत नाही मला का माहीत नाही, पण मला ते आश्चर्य वाटलं त्या.
एवढी ताकद असते त्यामध्ये. हां हां हां,
आणि फार ती गचून 18 तास काम करायचे, 6 तास झोपायची, 18 तास आमच्यावर होते.
बापरे, क्या बात आहे.
हां, त्या लोकांचं फार मला आवडलं ते बँकॉकमधलं, ते एक मला फार आवडलं.
हां हां. आणि लोक सुद्धा स्लिम आहेत आणि ऍक्टिव्ह आहेत लोक, फळं जास्त खातात.
स्लिम आहेत आणि कष्टाळू आहेत, कष्टाळू आहेत, फळं जास्त आहेत.
हां
आणि सगळ्या बायकांचाच देश आहे सगळा, सगळं लेडीजच बघतात.
हां हां.
गाडी मारणार त्यांनीच, हॉटेल चालवणार त्यांनीच, कुक पण त्यांनीच, सगळं त्यांनीच.
हम्म, हम्म, हम्म,
मग चांगलं बघण्यासारखं आहे देश मात्र, फार बघण्यासारखं आहे.
हम्म, हम्म. तुम्ही 30-35 वर्षे हा व्यवसाय सांभाळत तुम्ही संपूर्ण भारत फिरला, त्यानंतर तुम्ही परदेश दौरे सुद्धा केले. पण काही लोक असे आहेत व्यापारी की आपला गाव सोडून जात नाहीत बाहेर, नुसतं आपला व्यापार, पैसा, कुटुंब.
नाही फिरलं पाहिजे, नाही फिरलं पाहिजे.
यासाठी काय सांगता येईल तुम्हाला? फिरलं पाहिजे, हां, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे.
जीवनात तुम्ही 100 रुपये जरी कमवलं, तुम्ही फिरण्यात 30 रुपये तर खर्च केलंच पाहिजे.
हां हां, वेगवेगळे अनुभव मार्केटमधले घेतले पाहिजे.
70% तुम्ही व्यापार, जग बघण्यासारखं आहे.
हां
तुम्हाला अनेकदा जग बघायला मिळणार पण नाही.
हां,
जग फार सुंदर आहे.
आणि ज्या वयात बघायला पाहिजे त्या वयात बघायला पाहिजे.
हां, नाही तुम्ही एक देश बाहेर देश बघून आला, तुम्ही 10 वर्ष एक्स्ट्रा जगताय.
हां हां, खरं आहे.
हां, एवढं बाहेरचे देश, आपल्या इंडियात पण भरपूर आहे बघण्यासारखं.
हां, केरळ आहे बघण्यासारखं, हां
तुम्ही बाहेर नाही, केरळ आहे, जम्मू काश्मीर आहे, कोकण सगळ्यात आवडते कोकण.
हां, कोकण बघण्यासारखं आहे. हां
आणि सगळ्यात गरीब लोक कोकणात, स्वच्छ लोक, चांगली लोक.
हां, आणि स्वच्छ आहार चांगला मिळतोय त्या ठिकाणी.
होय होय, 100.
बघितलं तर तुम्ही मासे चांगले मिळतात, अतिशय सुंदर असं जेवण चांगलं मिळतंय तिथं.
होय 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 होय.
हम्म, हम्म,
कोकणात कायम दरवर्षी वर्षात 2दा तर मी जातोय कोकणात.
हां. एकंदरीत 35 वर्षामध्ये तुमचे जत शहरासह संपूर्ण महाराष्ट्रासह अगदी भारतामध्ये सुद्धा तुम्ही सगळीकडे कपडे पाठवताय, काही ट्रॅव्हल्स पाठवताय. त्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या निमित्तानं काय संदेश देऊ इच्छित आहे तुम्ही दुकानाच्या वतीनं?
आता दिवाळी असल्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा दिलेच मी अगोदर, आणि दुसऱ्यांदा मी तुम्हाला ह्या मीडियातर्फे तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, पाडव्याच्या पण शुभेच्छा देतो.
हां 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 हां,
चांगलं तुम्हाला शरीर आरोग्य लाभू दे आणि जीवनात वेळ मिळेल तर फॅमिलीसमोर बाहेर फिरायला जावा आणि मुलांना दाखवा जग सगळं.
आरोग्य लाभो. हां हां. हं, हं, हं,
आणि ह्याच्यामध्ये हे म्हणजे कनेक्टमध्ये राहावं, जगाच्या कनेक्टमध्ये बघा बाहेरचा देश सगळा. एवढंच मी सांगू सगळ्यांना या दिवाळीनिमित्त.
ओके, धन्यवाद. हे होते यश कलेक्शनचे मालक माननीय मंजू मोगली. अतिशय चांगल्या पद्धतीने गेले 20 ते 25 मिनटं त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या. आज पाडव्याच्या निमित्तानं थोडंसं दुपारी गिराईक कमी आहेत, त्यामुळं ते वेळ काढून आपण या ठिकाणी आलेलो आहेत. अगदी त्यांनी किती वर्षापूर्वी दुकानाची सुरुवात केली, 1994ला त्यांनी दुकानाची सुरुवात केली. अगदी 15 पैशाचं कार्ड ते मार्केटिंगसाठी वापरत होते आणि ते कार्ड घेऊन लोक यायचे. ते जे कार्ड घेऊन येतात त्यांनासुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने डिस्काउंट पण दिलं होतं. त्यामुळे अगदी तो काळ वेगळा होता. त्यानंतर सोशल मीडिया सुरू झालं. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सुद्धा लोकांच्या कनेक्टमध्ये आहेत. त्यामुळं एकंदरीत दुकान सांभाळत सुद्धा अनेक परदेश दौरे सुद्धा ते केलेले आहेत. त्यांनी शेवटचं सांगितलं की प्रत्येकाने परदेश दौरा केला पाहिजे, प्रत्येकाने मार्केटमध्ये गेलं पाहिजे. 100 रुपये कमवल्यानंतर 30 रुपये आपल्या स्वतःसाठी खर्च केलं पाहिजे. कायम पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलं पाहिजे. माणसाला जीवनामध्ये काम करत असताना प्रचंड अडचणी येत असतात, मात्र मार्ग हा निघत असतो. उगवणारा सूर्य हा कधीतरी मावळत असतो, पुन्हा नव्यानं उगवत असतो. अत्यंत अडचणी येत असतात, अडचणीवर मात करत सुद्धा आपण वाटचाल केली पाहिजे. त्यांच्यासाठी मला एवढं सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आबाळाचं ओझं नसतं. <laughs> इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी यश कलेक्शनच्या माध्यमातून जत शहर असेल, तालुक्यामध्ये असेल, संपूर्ण जगामध्ये पुन्हा एकदा त्यांनी उंच भरारी घ्यावी, एवढंच मी त्यांना TV1 मराठीकडून दिवाळीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.